Hello friends, welcome to Sneha's kitchen. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिसत असेल की हे सगळं साहित्य आहे, हे आहे पिझ्झा तयार करायचं. तर बेस आहे ते चकोते कंपनीचे आहेत आणि चीज आहे ते गो चीज आहे. आणि हे सगळं साहित्य आहे ते डीमार्टमधून घेतलेलं आहे, कारण ते डीमार्टमध्ये चीज आणि पिझ्झाचे बेस हे स्वस्त मिळतात म्हणून डीमार्टमधून आणलेले. आणि एकूण असे ते आठ बेस आहेत, कारण एका पॅकेटमध्ये दोन असे दो असे टोटल आठ बेस आहेत. तुम्ही बघू शकता की बेस पण एकदम खूप छान आहेत, त्याची क्वालिटी पण खूप छान आहे. तर आता आपण सुरुवात करूया आपल्या पिझ्झाला. तर सुरुवातीला पिझ्झाच्या जो बेस आहे त्याला सॉस लावून घेतलेला आहे आणि तो सॉस माझा मुलगा लावते, कारण माझ्या मुलाला पिझ्झा हा खूप आवडतो आणि मेन म्हणजे स्पेशली त्याला चीज पिझ्झा खूप आवडतो. त्यामुळे म्हटलं मम्मा मी सगळ्या ह्याला सॉस लावतो आणि मग तू बाकीचं सगळं तयारी कर. तर त्यानं आता सगळ्या दोन बेसला तर सॉस लावून घेतलेला आहे आणि आता मी त्याच्यावरती आता चीज घालते आणि चीज हे सगळ्या बेसवरती लावते. आधी सगळ्या बाजूनी सॉस लावून घेतलेला आहे आणि ॲट अ टाईम मी चार पिझ्झाचे जे बेस आहेत ते बेक करणार आहे आणि ते सुद्धा ओ टी जीमध्ये. त्यामुळे ओ ओ टी जी हा आधी सुरुवातीला प्री हिटिंगला ठेवलेला आहे, तोपर्यंत पिझ्झा हा रेडी करते. तर आता दोन ह्याच्या सुरुवातीला आता चीज लावून झालेला आहे आणि आता त्याच्यावरती कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं तिखट आणि मीठसुद्धा घातलेलं आहे, जेणेकरून त्या जो आपलं जे साहित्य आहे म्हणजे जो पिझ्झा आहे तो आपला टेस्टी होईल. तर आता दोन ट्रेमध्ये मी ते घेतलेलं आहे. दुस दुसरा आता तुम्हाला दिसत असेल की टोटल चार बेस हे आहेत ते सॉस लावून झालेले आहेत आणि चीज लावून झालेले आहेत. आता कांदा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि आता तो सगळ्या बाजूने पसरवून घेणार आहे आणि चारही बेसवरती मी ते सगळ्या बाजूने लावून घेणार आहे ते कांदा टोमॅटो आणि मग त्याच्यावरती थोडंसं चीज घालून हे ॲट अ टाईम दो दोन्हीही चार बेस हे मी बेक करायला ठेवून देणार आहे. आता तुम्हाला दिसत असेल की सगळ्या बाजूने व्यवस्थित चीज लावून झालेलं आहे आणि आता सगळ्या बाजूने ते जे साहित्य आहे आपण मग त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घालू शकता. आता मी आम्ही फक्त कांदा आणि टोमॅटोच घातलेला आहे आणि चीज यूज केलेला आहे. तर आता तीन ह्याला कांदा टोमॅटो घातलेला आहे आणि एक आहे तो बेस पूर्ण चीजचा आहे, तो नुसता चीजचा आहे, तो माझ्या मुलासाठी आहे आणि बाकीचा आहे ते आमच्यासाठी ठेवले केलेला आहे. तर आता ओ टी जीमध्ये मी ते ठेवून दिलेलं आहे. खालच्या बाजूने एक ट्रे आणि वरच्या बाजूने एक ट्रे असे दोन ट्रे ठेवलेले आहेत आणि पंधरा ते वीस मिनिटासाठी मी ते बेकिंगला लावलेले आहेत.
तुम्हाला दिसत असेल की आता आपले चारी बेस हे बेक झालेले आहेत आणि कलर पण खूप छान आलेला आहे. तर अशा प्रकारे बाकीचे सुद्धा मी बेस हे बेक करून घेणार आहे आणि आमची आता पिझ्झा पार्टी ही रेडी झालेली आहे. म्हणजे आणि ह्या पार्टीसाठी एकदम आपण आपण घरगुती बेससुद्धा आपण करू शकतो. याची रेसिपी तुम्हाला मी लवकरच शेअर करेल की घरगुती आपण पिझ्झा बेस कसा तयार करू शकतो याची. सो फ्रेंड्स, हा होता आपला आजचा व्हिडिओ. तो तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि स्नेहास किचनला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळून जाईल आणि नवीन नवीन केकची रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तर पुन्हा भेटूया आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.